नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालं आहे, आज दुसराच दिवस आहे. अनेक जण नवीन वर्षाच्या निमित्ताने वेगवेगळे संकल्प करतात, वेगवेगळे नियम, आता पुढच्या वर्षभरात काय करायचं याचं प्लॅनिंग केलेलं असतं. त्याचबरोबर मागच्या वर्षी काय काय घडलं आणि काय झालं अशा संदर्भातल्या सुद्धा काही चांगल्या आठवणी किंवा काही वाईट आठवणीसुद्धा त्याला उजाळा देत असतात. वर्ष तसं आमच्या बाबतीत जर म्हणायचं म्हणलं तर तसं वर्ष संमिश्र गेलं. काही व्यवसायामध्ये किंवा चॅनलमध्ये काही अपडाऊन्स आले, बऱ्याच मध्ये मध्ये गॅपसुद्धा बऱ्याच ठिकाणी पडला अपलोड करताना, कारण की आमचे दोन्ही चॅनल आहेत. batmidotin हे न्यूज चॅनल आहे आणि खादाड भांड्या हे फूड चॅनल आहे. मात्र वर्षभराचा विचार करण्यापेक्षा शेवटचा जो डिसेंबर महिना आहे, हा डिसेंबर महिना तसा आम्हाला, आमच्या फॅमिलीला तसा खूपच वाईट गेला असं म्हणता येईल. कारण तुम्ही थंबनेल बघितला असेल की त्या थंबनेलमध्ये आमच्या परिवारातील सदस्य म्हणजे मी, माझी वाईफ, माझी मुलगी आणि माझा मुलगा, हे आमचं 4 जणांचं कुटुंब. परंतु आमच्या या 4 जणांच्या कुटुंबामध्ये आपलं जे पेट पाळीव प्राणी असतं, हे पाळीव प्राणीसुद्धा आपल्या कुटुंबातले सदस्य असतात. आणि आमच्याकडं 3 बोके होते. एक 5 वर्षापूर्वीपासून आमच्या घरात होता. त्यानंतर 3-1 वर्षापूर्वी आणखीन एक बोका आमच्या घरी होता, आला. आणि मागच्या वर्षभरामध्ये आणखीन एक बोक्याने आमच्या घरात प्रवेश मिळवला आणि हे तीनही बोके म्हणजे आमच्या घरामधले एक सदस्य झाले. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्या आठवड्यातील शनिवारी किंवा पहिल्या आठवड्यापासून 2-3 आठवड्यात हे तिन्ही बोके आमच्या घरातनं नाहीसे झाले. नाहीसे झाले म्हणजे दोघांचा मृत्यू झाला आणि एक घर सोडून निघून गेला. पण त्याचा इतका परिणाम आमच्या परिवारावर झाला की आपल्या घरातला फॅमिली मेंबर, आपला मेंबर ज्यावेळेस जातो त्यावेळेस काय दुःख होतं हे आम्ही अनुभवलं. आणि ती स्टोरी तुमच्यापर्यंत पोचवावी असं वाटलं आणि आपल्याकडनं सर्व प्रेक्षकांकडनं एक अपेक्षासुद्धा व्यक्त करतो की आमचा जो शेवटचा जो बोका आहे, जो अचानक नाहीसा झाला, आपण म्हणू घर सोडून गेला किंवा आला नाही, बाहेर गेला त्यावेळेस आला नाही, तर तो लवकरात लवकर परत यावा, घरी यावा, यासाठी आम्ही सगळेजण तर प्रार्थना करतोच आहोत, रोज वाट बघतो. मात्र आमच्या सर्व प्रेक्षकांनाही विनंती आहे, मित्रांनो, मैत्रिणींनो, आमच्या चॅनलवर भरभरून प्रेम करणारे सर्व प्रेक्षक या सर्वांना विनंती करतो की सर्वांनी प्रार्थना करा की तो परत घरी यावा. मित्रांनो, या म्हणजे खरं तर हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, कारण की मनातल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. ज्यांना ज्यांना या गोष्टी आवडतील त्यांनी हा नक्कीच बघा. परंतु म्हणजे एका भागात जर केला तर हा खूप मोठा होईल, म्हणून 2 किंवा 3 पार्ट असे करावे लागतील असं मला वाटतंय. कारण की मी आता बोलायला सुरुवात करतोय, पण किती पार्ट होतील माहीत नाही, पण जास्त मोठा करण्यातही अर्थ नाही, एवढं कोण बघत नाही. पण तरी विनंती आहे की मित्रांनो, जर 2 पार्ट झाले किंवा 3 पार्ट झाले तरी कृपया बघा. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी पाळीव प्राणी आहेत त्यांना त्यांना हे माझे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवणे अशी माझी पोचायत अशी माझी अपेक्षा आहे. कारण की आता बोलताना सुद्धा मला बऱ्याचशा शब्द चुकायला लागलेत, तसं सहसा असं होत नाही, परंतु ही रिअल स्टोरी, घरातल्या आमच्या घडलेली स्टोरी आहे. सुरुवात कुठनं करावी हे कळत नाही, परंतु माझ्या लग्नापूर्वी म्हणजे माझे वडील हयात होते त्यावेळेस आमच्या घरात 3 पाळीव प्राणी होते. एक मोती नावाचा कुत्रा, एक मांजर, तिला आम्ही मनीच म्हणायचो, आणि एक पोपट, ज्याला अर्थात आपण सगळे मिठू म्हणतो, असा हा मिठू. कुत्रा जे होतं आमचं, जे कुत्रं होतं घरातलं, ते गावरान, म्हणजे असं काही विशिष्ट जातीचं नव्हतं, आपल्या भटके कुत्रे होते. माझी आई म्हणजे आमच्या छोट्या भावंडांना सोडायला शाळेत जेव्हा जायची त्या चौकामध्ये हे कुत्रं बसलेलं असायचं, मोती नावाचं. आणि जाता येता कधीतरी माझ्या आईने त्याला काहीतरी खायला दिलं असेल किंवा काय, तो हळूहळू घरी यायला लागला.
आणि आई त्याला काही ना काही द्यायची. त्यामुळे त्याला घरी यायची सवय झाली आणि तो घरीच रेंगाळला. आधी घराच्या बाहेर असायचा, त्याला कोणी आम्ही घरात म्हणजे वडील आणि आई कोण घरात नको असं म्हणायचे, त्यामुळे ते बाहेर असायचं किंवा आमच्या दारात बसलेला असायचा. पण सगळं त्याला सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, तो भटकायला बाहेर निघून जायचा आणि यायचा घरी आणि रात्री आपल्या दारामध्ये असायचा. ज्यावेळेस थंडीचे आणि पावसाचे दिवस होते त्यावेळेस वडील आवर्जून त्याला घरात घ्यायचे, दारापाशी त्याला बसायला मस्त असं बेड पोतं वगैरे अंथरून केलेलं होतं. वडिलांनाही त्यांचा जिव्हाळा लागला आणि मग तो घरातला सदस्य झाला. अनेक वर्ष तो घरात होता, आमच्या घरात यायचा आणि आमच्या सदस्य म्हणजे आमचे माझे लहान भावंड जेव्हा शाळेत जायचे, आई सोडायला जायची, ते आपलं त्यांच्याबरोबर शाळेत 1-1.5 किलोमीटर तो त्यांच्या मागं मागं जायचा. शाळेत सोडल्यानंतर त्यांच्याबरोबर माझ्या आईबरोबर परत यायचा. आणि कधी कधी तर आई नाही गेली तर ह्या भावंडांबरोबर तो मोती त्यांच्याबरोबर शाळेत सुद्धा जायचा, त्यांना सोडवायचा आणि घरी परत यायचा. असे चाललं होतं. मित्रांनो, माझ्या वडिलांना अटॅक आला, हार्ट अटॅक आला आणि त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. म्हणजे त्यावेळेस, आता नाही, कारण माझे वडील वारलेत. पण ज्यावेळेस वडील दवाखान्यात होते, आम्ही सगळे दवाखान्यातच असायचो, तर हा मोती घरी असायचा. वडिलांना ज्यावेळेस उपचार झाले, शुद्धीवर आले, त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा विचारलं की मोती कुठे आहे, मोती कसा आहे. आम्ही तर सगळे समोर होतोच. आम्ही सांगितलं ठीक आहे, ओके, व्यवस्थित आहे तो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. परंतु घरी मोतीची कंडिशन नव्हती ठीक. म्हणजे वडिलांचा त्याला इतका लळा होता की वडील संध्याकाळी म्हणजे सकाळी 7:30 वाजता ते घरातनं निघायचे आणि रात्री संध्याकाळी 6:30 सव्वा सहा वाजता ते घरी यायचे. त्यावेळेस हा बाहेर बसलेला असायचा वडिलांचा यायचा टायमिंग झाल्यावर. आणि मग तो वडिलांबरोबर घरात येणार, घरात आला की वडील खाली मांडी बसले की ते त्यांच्या मांडीवर बसणार. हा त्यांचा रोजचा कार्यक्रम सुरू असायचा. पण 10-15 दिवस वडील घरात नव्हते, दवाखान्यात होते, त्यामुळे तो अपसेट झाला होता आणि काहीतरी घडलंय हे त्याला जाणवत होतं आणि त्याच्यामुळं तो शांत शांत राहिला. जास्त म्हणजे काही मागायचा सुद्धा नाही, दिलेलं पूर्ण खात पण नव्हता. आणि ज्या दिवशी वडिलांना डिस्चार्ज झाला, वडील घरी आले, तर अक्षरशः मग तो इतका जोरजोरात भुकायला लागला की दारात आल्यावर बाहेरच्या पायऱ्यांवर वडिलांची आणि त्याची भेट झाली. वडील तिथं खाली बसले, त्याच्या गळ्यात पडले आणि अक्षरशः ढसाढसा रडत होते. हे कदाचित आपण भेटू का नाही, पुन्हा एकमेकांना भेटणार का नाही, ही भावना त्यावेळेस वडिलांच्या डोक्यात दवाखान्यात असताना असायची. आम्ही तिथं होतो, पण कधी म्हणजे वडील ज्यावेळेस ठीक झाली तब्येत, मग त्यावेळेससुद्धा ते आम्हाला कधी इतक्या मिठी मारून की बाबा मी वाचलो किंवा माझे प्राण वाचले, बरं झालं, असं नाही झालं ते. पण त्या घरी आल्यानंतर त्या मोतीच्या गळ्यात ज्यावेळेस रडत होते त्यावेळेस आपल्यासारखा पुरुष माणूससुद्धा किती हळवा असतो हे मी त्यावेळेस पहिल्यांदा बघितलं. त्यावेळेस मी कॉलेजला होतो, कॉलेज आयुष्यामध्ये होतो, 12वीला किंवा FYला असेल मी तेव्हा. ही त्यावेळेसची गोष्ट आहे. आणि तो आमच्या घरी कंटिन्यू येतच होता. मग आम्ही ज्या ठिकाणी जुन्या घरात राहत होतो ते जुनं घर सोडलं आणि आम्ही नवीन घर घेतलं तिथनंच थोड्या अंतरावर, आणि तिकडे शिफ्ट झालो. तिकडे शिफ्ट झालो त्यावेळेस हा मोतीसुद्धा आमच्याबरोबर त्या ठिकाणी शिफ्ट झाला आणि तिथंही तो येत होतो व्यवस्थित. त्यानंतर असंच एक मांजर आमच्या घरी आलं, तिचं नाव आम्ही मनी ठेवलं आणि ती घरात रुळली. आपण नेहमी बघतो की कुत्रा आणि मांजर त्यांचं वैर असतं, परंतु आमच्या घरामध्ये पोपटसुद्धा नंतर आमच्या परिवारात आला आणि दिवसभर हा पोपट आम्ही पिंजऱ्यात ठेवायचो. कुत्रं आणि मांजर मोकळे असायचे. ज्यावेळेस वडील घरी यायचे 6-6:15 वाजता, तर ही मांजर बाहेर रस्त्यावर जाऊन बसायची आमच्या सोसायटीच्या एंट्रन्सच्या इथं. कुत्रं घरात असायचं कारण त्याला बांधलेलं कधी कधी असायचं किंवा तो गॅलरीत असायचं, त्यामुळे त्याला जायला संधी नाही मिळायची. त्याची आरडाओरड सुरू झाली की आम्हाला कळायचं की पप्पा आले. त्यामुळं ह्या प्राण्यांबरोबर आमचं कुटुंब एवढं एकमेकांमध्ये मिक्स झालं होतं की आमच्या घरचे सदस्य असायचे. त्या आमच्या सोसायटीच्या गेटवर थांबलेल्या मांजराला वडील उचलून घ्यायचे, काखेत घ्यायचे, घरी यायचे. घरात आला की कपडे बदलून झाल्यानंतर हातपाय तोंड धुवायचे, कपडे धुवायचे आणि सगळ्यात पहिला कार्यक्रम काय असेल तर खाली जमिनीवर बसायचे ते पाय लांब करून.
आणि मग धडपड सुरू व्हायची ह्या तिघांची, हो तिघांची, कारण की पोपटसुद्धा तिथं आणून पिंजरा त्यांच्यासमोर ठेवला जायचा आणि तो पिंजऱ्यातनं पोपट बाहेर काढला जायचा, बाहेर यायचा तो. आणि वडिलांच्या मांडीवर बसण्यासाठी या तिघांचीही धडपड सुरू व्हायची. पोपट मासे वडिलांच्या खांद्यावर जाऊन बसायचे आणि खाली हे दोघं म्हणजे आमचं कुत्रं आणि आमचं मांजर यांची गंमत बघत तो बसायचा. वडिलांच्या मांडीवर कोणी बसायचं यासाठी आमचं कुत्रं आणि मांजर भांडण करायचे, एकमेकांना ढकलून द्यायचे. आमचा जो कुत्रं होतं ते मोती, ते काय करायचं, ते मांजर वडिलांच्या मांडीवर असायचं, त्याला उचलायचं, तोंडात धरून उचलायचा तो त्याला, आणि आतल्या खोलीत आमच्या दुसऱ्या बेडरूममध्ये नेऊन सोडायचा, त्याला फटका द्यायचा, त्यामुळे ते ओरडत निघून जायचं. आणि स्वतः येऊन मग वडिलांच्या मांडीवर बसायचं आणि त्याचं लक्ष त्या खोलीकडं असायचं की ते मांजर येतंय का नाही, येतंय का काय. बरं, ते मांजर असं दबकत दबकत यायचं, वडिलांनी आवाज दिल्यानंतर ते अजून थोडं पुढे यायचं. हा आमचा मोती गुरगुरायला लागला की वडील त्याला दापायचे आणि तिलाही घ्यायचे. मग ह्या मांडीवर तोंड ठेवून बसलेला आमचा मोती आणि ह्या मांडीवर बसलेली आमची मांजर आणि खांद्यावर पोपट, असं हे चित्र रोजचं आमच्या घरातलं असायचं, रोज वडील कामावरून आल्यानंतर. आणि आणखीन एक वैशिष्ट्य त्यावेळेस होतं की वडील ह्या तिघांना एकत्र जेवायची वडिलांनी सवय लावली होती. मांजर पोपटाला खातं, कुत्रं मांजराला मारते, मात्र आमच्या घरात तसं नव्हतं. हे तिघंही पोपट, मांजर आणि कुत्रं एका ताटामध्ये पाणी पिणे किंवा दूध पिणे किंवा काही खायचं असेल तर ते खाणे, हे तिघंही एकत्र खायचे. आणि वडील तिथं बसलेले असायचे आणि एकमेकांना ओरडायचे ते. आणि ह्यांचं एकमेकांवर प्रेमसुद्धा होतं. म्हणजे आमची मांजर जर असं, हा कठाडा जो आहे, अशा भिंतीचा कठाडा आमच्या गॅलरीचा होता, त्याच्यावरनं जर चालायला लागली मांजर ना, तर कुत्र्याला भीती वाटायची आणि तो तिला खाली उतर म्हणून ओरडायचा. आणि तिनं ऐकलं नाही तर हा वर यायचा, तिला तोंडाने धरायचा आणि खाली उतरवायचा. हे आम्ही पाहिलंय. म्हणजे खूप प्रेम होतं त्यांचं. परंतु कालांतराने आणखीन काही वर्ष अशीच गेली आणि माझे वडील त्यांचं निधन झालं, या जगातनं ते गेले. आणि त्या काळामध्ये म्हणजे वडील गेल्याचं दुःख जे आपल्याला होतं त्याच्यामध्ये आम्ही सगळा परिवार होतो. आणि हळूहळू हे पक्षीसुद्धा किंवा आमचे जे पाळीव फॅमिली मेंबर होते ते सुद्धा आमच्यापासून दुरावले. काय माहिती काय झालं, पोपट उडून गेला.
नाही सापडला, परत आलाच नाही. कुत्रं आणि मांजर, म्हणजे मांजर आधी निघून गेलं, कुत्रं बरेच दिवस होता आमचा. तर मोती जो आहे हा बराच दिवस होता घरात, पण तो अतिशय शांत झाला होता. त्यानंतर आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे एक वर्षाच्या आत लग्न करावं लागतं म्हणून माझा विवाह झाला आणि ते आमच्या घरातच होता. ज्यावेळेस आम्ही म्हणजे आमची आई, माझी आई, बहीण, भावंड आणि माझी पत्नी असा आमचा परिवार त्यावेळेस होता. आणि एक दिवस अचानक मोती आम्हाला सोडून गेला. कुठे गेला माहीत नाही, म्हणजे तो बाहेर गेला, तो परत आलाच नाही. आणि अशा पद्धतीने त्यावेळेस ती आमचं एकत्र कुटुंब होतं, म्हणजे प्राणी आणि आपण मानव हे विखुरलं गेलं माझ्या वडिलांच्या निधनानंतर. आणि त्यानंतर मग आम्ही कोणतेच प्राणी पक्षी पाळले नाहीत, कारण की त्या आठवणींमध्ये आजही आम्ही आहोत. त्याला साधारणतः आत्ता जवळजवळ 25-30 एक वर्ष झाले असतील. हा जो घटनाक्रम घडला, जो मी तुम्हाला सांगतोय, ह्या घटनेला 25 ते 30 वर्ष नक्कीच झालेले असणार. आम्ही घरात पाळीव प्राणी पाळायचे नाहीत हे सगळ्यांनी ठरवलं. मग माझ्या आईचंही निधन झालं. मग आमच्या परिवारामध्ये मी, माझी पत्नी, माझी मोठी मुलगी आणि मुलगा असे आम्ही चौघच होतो.